मस्त पिक्चर आहे. आशा ताईंची ऍक्टिंग खूप सुपर आहे आणि मुक्ता बर्वे टू गुड.
खूप मस्त होता, कॉमेडी होता.
खूप छान होता. खूपच सुंदर पिक्चर आहे. कॉमेडी पण खूप सुंदर आहे.
मुक्ता बर्वेच्या जागेवरती मी स्वतःला बघत होते की कशी तारेवरची कसरत होती प्रत्येक महिलेची, जे वर्कर वुमन आहे त्याची.
कामवाल्या बाईचं आणि वर्कर वुमनचं बॉन्डिंग, एकदम डोळ्यात अश्रू झाले त्यांचं दोघींचं बॉन्डिंग बघून. एकदम डोळ्यातून पाणी की किती दोघींचं जवळचं नातं आहे. त्या बाईशिवाय ही घरातली बाई सुद्धा अधुरी आहे.
आणि माझ्या मावशींना मी तीन तास आठवत राहिले.
प्रत्येक स्त्री अशीच म्हणजे तिची तारेवरची कसरत चालू असते आयुष्यात.
खूप सुंदर आहे पिक्चर. वास्तवतेचं आपल्याला इथे दर्शन होतं.
शेवटी रडू पण आलं.
दोघींचंही काम आवडलं.
आपल्या रोजच्या जीवनामध्ये ज्या घडामोडी घडतात, त्या बाईचं किती महत्व असते, मेडचं, आणि किती बॉन्डिंग असते, त्यासाठी सगळ्यांनी हा पिक्चर जरूर थिएटरमध्ये येऊन बघावा.
मी पण.